किसान विकास ग्रंथालयाच्या वतीने आसूद शाळेत घेण्यात आला विद्यार्थ्यांसाठी वाचन वर्ग. दापोली तालुक्यातील आसूदमधील शाळा नंबर एक मध्ये शनिवारी दिनांक अकरा जानेवारी रोजी किसान विकास ग्रंथालयाच्या वतीने विद्यार्थी वाचन वर्ग घेण्यात आला. यावेळी ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील विद्यार्थी तसंच शिक्षकांनी या ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घेतला. यावेळी विविध पुस्तकं तसंच कादंबरी आणि ग्रंथ यांचं वाचन करण्यात आलं. वाचन हे माणसाला सुसंस्कृत बनवतं, जीवनाला एक नवी दिशा देतं, विचार करायला शिकवतं आणि जीवनात योग्य निर्णय घ्यायला शिकवतं. त्यामुळे फळ्यावर लिहिलेलं वाचाल तर वाचाल या म्हणीचं खरं महत्त्व विद्यार्थ्यांनी समजून घेतलं आणि वाचन करून ज्ञानाचा अमूल्य खजिना मिळवला. आज जीवन गतिमान झालं आहे, कामं खूप आहेत आणि वेळ कमी पडतोय. या सबबीखाली बरेच जण साहित्य वाचन करत नाहीत, वाचायला कुणाकडेच वेळ नाही आणि काही जणांना तर वेळ असून सुद्धा ते वाचन करत नाहीत. काहींना वाचनाचा कंटाळा येतो आणि म्हणून बरेच लोक वाचन करत नाहीत. पण जीवनात यश, सन्मान आणि ओळख मिळवायची असेल तर शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि याचाच एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे पुस्तकं, जी आपल्यावर संस्कार घडवतात, म्हणजेच वाचनातील शुद्धीकरण करतात. म्हणूनच वाचाल तर वाचाल ही म्हण विद्यार्थ्यांना खूप काही शिकवते. आसूद शाळा नंबर एक मध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत येथे सामूहिक ग्रंथवाचन व वाचनाचे महत्त्व यावर मार्गदर्शन करण्यात आलं. किसान विकास ग्रंथालय आसूद येथील ग्रंथपाल अमृता जोशी यांनी वाचनाची उद्दिष्टे, फायदे कोणते आहेत हे सांगितले. त्याचबरोबर आसूद शाळा नंबर एकचे शिक्षक वृंद यांनीही या ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घेतला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.